मुंबईमधील kabootarkhana प्रकरणी आज highcourt आत सुनावणी होणार आहे. कबूतरखान्यासाठी आज dadar मध्ये जैन बांधवांची सभा सुद्धा होणार आहे. काल जैन बांधवांनी कबूतरखान्यासाठी जोरदार राडा घातला. जैन बांधवांनी कबूतरखान्यावर टाकलेली ताडपत्रीही फाडली. मोठे आक्रमक झाल्याचं सुद्धा जैन बांधव काल बघायला मिळालं. आज याच प्रकरणी सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीकडे सुद्धा आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. dadar मध्ये आज जैन बांधव हे सभा सुद्धा घेणार आहे. मुंबई महापालिकेविरोधामध्ये आणि कारवाई विरोधामध्ये सुद्धा जैन बांधव आक्रमक झाले. तर या kabootarkhana परिसरामधून प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नंदकिशोर, आज महत्त्वाच्या याबाबत घडामोडी घडणार आहेत, सध्या त्या ठिकाणी कसं वातावरण आहे?
नक्कीच जर आपण पाहायला गेलं तर काल याच कबूतरखान्यावरून मोठा राडा मुंबई झालेला आपल्याला पाहायला मिळत होता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गेल्या अनेक दिवसापासून हाच kabootarkhana जी मुंबईची ओळख म्हणून मानली जात होती त्या कबूतरखान्यावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असलेले आपल्याला पाहायला मिळते. आणि राज्य शासनाने highcourt आच्या निर्देशानुसार हे कबूतरखाने बंद करण्याचे जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. याच ठिकाणी मी dadar च्या कबूतरखान्याच्या बाहेर आहे. याच ठिकाणी काल संपूर्ण जो राडा झालेला होता, जो jainsamaj रस्त्यावरती उतरून एकंदरीत जे संपूर्ण जे काही वरती जे कवर किंवा झाकण जे लावण्यात आलेलं होतं, ताडपत्री जी लावण्यात आलेली होती ती काढण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत होती. संपूर्ण खरं तर मोठ्या संख्येने jainsamaj हा रस्त्यावरती उतरलेला आपल्याला पाहायला मिळत होता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्या दिवशी ही ताडपत्री लावण्यात लावण्यासाठी रात्री महानगरपालिकेचे जे संपूर्ण अधिकारी या ठिकाणी आलेले होते त्या अधिकाऱ्यांना सुद्धा परत पाठवण्यात आलेलं होतं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी संपूर्ण जाळी लावण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत होती. त्यामुळे दोन्ही ठिकाणी सुद्धा या jain समाजाचा विरोध झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत कालचा जो प्रसंग होता, काल संपूर्ण jainsamaj रस्त्यावरती उतरल्यानंतर पुन्हा एकदा पोलीस प्रशासन जे आहे ते सतर्क असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. काल जर पाहायला गेलं तर मोठी गर्दी या ठिकाणी झालेली होती, अनेक वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळत होती. त्यामुळे एकंदरीत पोलीस प्रशासन रात्रभर या ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांची करडी नजर या संपूर्ण गोष्टीवरती आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आज याच प्रश्नाबाबत सुनावणी सुद्धा आहे, तर दुसऱ्या बाजूला जैन समाजाची सभा सुद्धा आहे. त्यामुळे येणाऱ्या आजच्या दिवसात हा प्र हा मुद्दा जो आहे तो गाजताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर या सभेत नेमकं जैन धर्मियांच्या नेमक्या काय भावना असणार आहेत आणि कोर्टाचा नेमका निकाल काय असणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच नंदकिशोर, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.